तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर उन्हातानाच आले बरं का, जरा थोडीशी काळी पडले, दिसते काळी पडले वाटते ना, काळी पडले. मी आले इथं अकलूजमध्ये मंडईमध्ये. इकडे बघा भाजी विकायला बसले. आता आजपासून मी भाजी विकणार आहे. काय चालतंय ना? ही माझी फ्रेंड आहे बघा, मैत्रीण आहे. दुसरी एक आहे, ती गेली उठून तिकडं. <laughs> म्हणलं चला सारखं मंडईमध्ये येते, व्हिडिओ काढणं काही होत नाही. म्हणलं चला आज व्हिडिओ निवांत आहे, आज रविवार आहे, सुट्टी आहे, म्हणलं निवांत व्हिडिओ वगैरे काढावं. आणि तुम्हाला सांगते, भाज्या घेतल्यात, ककडी, कारलं, गाजर, घेवडा, वांगी सगळं घेतले, पण लय महाग लावले बिचारीनं. असं असते का सांगा बरं कुठं?
लय महाग नाही माळव. आम्ही उलट गरीब आहे, रस्त्याला बसतो म्हणतो तुम्हाला देतोय आम्ही. आम्ही रस्त्याला बसून देतो म्हणतो तुम्ही खाताय. तुम्ही आज निवांत घरामध्ये बसून खाताय, आम्ही पहाटे 4 वाजता जातो, झोप लागत नाही आम्हाला, जेवण जिरत नाही आमचं.
बघा तुम्हाला सांगते, नाही स्वस्त व्यवस्थित असते बरं का. आणि मेन म्हणजे माझी खास मैत्रीण झाली ही बिचारी.
आमचा ड्रायव्हर छान आहे बरं का.
आणि ड्रायव्हर नाव कसं पडलं ते पण तुम्हाला सांगते, कारण माझ्या गाडीला नव्हता ब्रेक आणि ही बिचारी इथंच बसली होती, गाडी गेली यांच्या अंगावर. तेव्हापासून चांगली ओळख झाली आमच्या दोघींची बरं का. मस्त आलं गेलं की आम्ही एकमेकींना बोलतो, काय म्हणजे भाज्या वगैरे घ्यायच्या असले की आपलं पैसे वगैरे नसलं की आपलं चालू असते. तर हो का इथं मंडईमध्ये गणपतीचं मंदिर आहे, तिथंच बसते आमच्या ताई मस्त. आणि फ्रेश माल असते बघा सगळा. हे बघितलं का, हे सगळं फ्रेश माल आहे. आता त्या तिकडे कलिंगड आहे ती बरं का, ती गपचूप उचलून नेणार आहे मी, तिथं काय मालकी नाही आहे. हाय का नाही?
मालकीण नाही तिथं.
हा मालकी नाही, मग म्हणलं चला. हाय का बिना पैशाचं देणार का सांगा? हाय असं घेऊन जाणार आहे, चालतंय का?
गाडी आणा की.
हाय बाबा, भाभी कसे आहेत? तुम्ही म्हणसाल मी घेतल्यावर तुम्ही म्हणसाल पैसे द्या, मी पैसे देणार नाही. हा द्या इकडे द्राक्षी, चला द्राक्षी देणार आहे का सांगा बघा आता भाभी.
बसलाय की आम्ही हो.
आ
आम्ही कायच बसलाय की.
विकायला बसले, पण मला काय करायचं तर देणार का सांगा फुकट?
फुकट नाही येतो.
हा नाही मग हाय का भाभी फुकट देत नाही. तुमच्या लेकीला द्यावा का नाही थोडी? तुम्ही एकटं एकटं खाताय, मला देत नाही.
खायला वय येतं.
हा मग मी काय विकत म्हणलं होय तेव्हा?
खावा.
तसं काय नाही बरं का मैत्रिणी, आमची चेष्टा मस्करी चालू असते. सगळे बघायला लागले, मी मोठ्याने ओरडायला लागली. काय करायचं, आवाजात तसा आहे माझा. ओ मॅडम या की इकडं, का भांडा लागताय?
भांडणा भांडणा व्हिडिओ काढा की, मला लयच देते भांडायला.
आधी सर मला सगळे म्हणते ते ही पोरगी लय आगाव आहे, सगळ्यांसंग भांडते. हो का, ही एक माझी मैत्रीण आहे. तुम्हाला सांगते, कलिंगड खरबूज जी काय पाहिजे ती द्यायचं, नाहीतर तुम्हाला किडनॅप केलं जाईल. चालतंय का? पण किडनॅप करून काय करावं तुम्हाला?
आणि वहिनी, लय कंटाळा आलाय म्हणून आम्हाला घेऊन जावा, वैतागून जीव गेलाय आमचा इथं.
रोज रोज मांडायचं.
तिथं जायचं, इथं मांडायचं, तिथं एकायचं, आमचा जीव कटाळून गेलाय.
एक दिवस तुमच्या जागेला मी बसते, मी मंडई विकते.
लय भारी झालं, आम्ही गाडी घेऊन येतो.
हे बघा, अशा मैत्रिणी आहेत त्या. अशा मैत्रिणी असू दे का कुठं सांगा बरं. म्हणजे मी घरात बसते तर तुम्हाला काय ही व्हायला लागलंय काय?
तुम्ही घरात सावलीत बसून, आम्ही उन्हात बसतो या. ऊन
ही छत्री आहे.
तुम्ही पण बसा सावलीला.
लागतंय का जेवण ना, असं डबा जीव सुद्धा वाटत नाही या. काय करायचं, ही घेऊन जावा डबा.
द्या, मी खाते.
ओ भाव, काय घ्यायचंय?
नको नको. तर छान वाटतंय बरं का, मस्त वाटतंय.
टमाटे चांगले आहेत नाही? आहे की नाही?
कलिंगड लाल आहे का पण?
हो, आहे
काय व्हिडिओ युट्यूबला आहेत का इंस्टाला आहेत?
इंस्टाला हाय, युट्यूबला हाय, दोन्हीकडे पण आहे.
बोल काय.
ही ह्या माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे बरं का.
अ? नाही की?
ही कितीला शाळेला?
ए, 2 किलो करू का?
नववीला. कुठं इथं समावीलाच का? माझी पण पोरगी आहे समावीलाच, नववीलाच आहे, आठवीला आहे.
अहो, ह्याला लय भारी रील्स काढा. ह्याची आयडी बघा कसले. तुम्ही ह्याची आयडी बघितली तर सगळं.
माझं इन्स्टा नाही, भैयाचं आहे, माझं नाही. माझं युट्यूबच आहे तेवढं, दोन्हीच आहे. काय नाव आहे तुझं? युवराज. वा, <laughs> छान नाव आहे, मस्त आहे. बरं, आता आम्ही जाऊ का?
रावा की आजचा दिवस इथं रावा की.
कुठं इथं? तर आयुष्यपत काही खरं नाही.
ये लिंबू घ्या एवढं. तुम्हाला मुतखड्याचा त्रास आहे म्हणून ये लिंबू घ्या.
हे इड लिंबू, ज्याला मुतखडा आहे त्यांनी हे प्यायचं.
आता कसली पंचायत झाली? ही इडलिंबू आहे.
हे इड लिंबू, ज्याला मुतखडा आहे ना ते लिंबू कापायचं,
ये लिंबू आहे.
हा?
मिक्सरला रस करून
मिक्सरला रस करायचा, गाळणीने गाळून एक कप रोज आमुष्या पोटी प्यायचं.
हा?
मुतखडा सगळा मुतातून बाहेर पडतो.
आता ही इडलिंबू आहे. आता कसली पंचायत झाली? हा, स्कूटी आणले, तिकडे लावले. आता बघा ही.
घ्यायला चला.
आ चला कले.
बरं, त्यांच्या कलिंगड घ्या, चला.
आता ह्यांनी गिफ्ट दिलं इडलिंबूच मला, खरं का?
ये लिंबू द्या. ये लिंबू द्या.
ज्याला मुतखडा आहे ना त्यांनी आमच्याकडे, आम्ही तुम्हाला देतो.
आई गं.
एक किलो लिंबू आहे.
ह्यांचं इडलिंबू आहे, ह्या बिचारीनं आणलंय उचलून.
लिंबू त्यांचं.
देऊन टाका त्यांचं त्यांचं माघारी.
कोण आहे?
मी वय बाई आहे.
अहो, बाय हाय की कुणासंग बोलताय?
आता ही म्हणलं कोण आहे, मी म्हणलं मी बाई आहे.
अरे चालाय, बोल काय तरी युट्यूबला.
व्हिडिओ चालत व्हिडिओ.
काय बोलू मग बाई?
काही पण बोला, तुम्हाला जे वाटतं ते, नाही तर मला भांडा, नाही तर चार शिव्या द्या.
आहे का आता कसं आहे?
तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा, चालतंय.
इथं होय, फळाचं कर की.
फळांचं वय मगाशी दाखवलं की तुमचं इडलिंबू.
हाय, घ्या की, काय तर घ्या, चांगला आहे.
मी घ्या म्हटलं की मी हाय असं घेऊन जाणार आहे, पैसे देणार नाही. चालतंय का? कसं आहे, अकलूज मध्ये इथं मी रोज मंडायला येते ना, मग सगळ्या लेडीज आपल्या ओळखीच्या झाल्यात. आपलं कसं आहे माहिती का, मन मोकळेपणानं असलं, मन चांगलं असलं, आपलं तोंड चांगलं असलं, गोड असलं की सगळी चांगले हाय का नाही भाभी? आपल्याला काय कुठं काय वर घेऊन जायचं नाही.
नाही नाही, सगळं
मन मोकळेपणानं बोला, माणुसकी ठेवा, बस एवढंच पाहिजे मला, हाय का नाही?
केलं तेवढं झालं.
चला, हे बिचारे आमची वाट बघते इकडं, तिच्याकडं. हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, वाटाणा. तुमचं काय आहे?
आता त्यांना भांडून झालं, आता तुम्हाला भांडावं लागणार आहे मला.
भांडा की मग.
भांडा की म्हणजे तुम्ही एकतर ती कलिंगड देणार झालंय, खरबूज नाही, काहीच देत नाही तुम्ही.
अहो कलिंगड खरबूज न्या.
द्या.
तुमच्या पोरांनी खाल्लं ना आमच्या पोरांनी खाल्लं एकच आहे.
तर छान वाटतंय बरं का. पहिल्यांदाच मी इथं व्हिडिओ काढते, पहिल्यांदाच व्हिडिओ काढते आपलं मंडईमध्ये एकटीच बरं का. असं काय म्हणते, चार भिंतीच्या आत काढत होती, पण आता पहिल्यांदा बाहेर आले. ह्याच्या अगोदर आलते, पण भैयामुळं असं कुठे जायचं असलं की आम्ही व्हिडिओ काढतो. होय, बिचारी आहेच का, आलीच का माग? मला नाही पिछा सोडू नको तुम्ही बरं का.
मी सोडून जात नाही, गेली तर संगत घेऊन जाणार आहे.
मी तुम्हाला डिवोर्स देणार आहे.
दिवस काय देऊ नका.
मग काय देऊ?
संध्याकाळी फिरायला जाऊ की.
कुठं कुठं जातो सांगा?
फिरायला बागेत.
नाही, आज चॉकलेट डे आहे की.
होय, संध्याकाळी प्रपोज डे करू.
हा.
तोरण्याला सांगा चॉकलेट आहे म्हणून.
अयो, Cadbury day, Cadbury day.
Cadbury
आमचा इथला एक माणूस इतका भारी कॅडबरी डे करतो ना, मापाच्या बाहेरच करतो.
हा, मग तेच ना चॉकलेट डे है ना.
हा, ती कुठं कुठे कॅडबरी लावून खातो काय माहित नाही.
मॅडम व्हिडिओ चालू आहे. ही आमच्या अशीच हसिक मजाक राहणार आहे बघा. मजा मस्ती हसून खेळून राहिलं तर चांगली गोष्ट आहे, हाय का नाही? नाहीतर माणसाच्या आयुष्यात काय आहे, आज आहे तर उद्या नाही, बरोबर आहे का नाही? फक्त आठवणी तेवढ्या राहतात, बाकी काही नाही, बरोबर आहे का? काय चार वेळा त्या हरभऱ्या भाजीला उचकत बसलाय काय माहिती. द्या म्हणते कलिंगडचा दिना झाला हो तुम्ही.
भांडणाचे ड्रेस काढा की.
अरे की कलिंगड
मग भांडा ना तुम्ही.
काय भांडू?
काय भांडू म्हणजे तुम्हाला भांडायला येत नाही का?
कापून देऊ का बिगर कापताय?
आम्हाला कलिंगड कापून पाहिजे आणि लाल पाहिजे.
हा, लालच निघालं पाहिजे आम्हाला.
हा, लाल नाही निघलं तर
आणि लाल निघलं तरच न्यायचं.
हा तर मग
आम्ही इथं फेकून देणार.
आणि लाल निघलं तरच न्यायचं.
हा
लाल नाही निघलं तर तुम्हाला उचलून नेणार.
चालतंय.
कशाला आणखीन खायला भरती उगाच बिनकामाचं.
येऊ का बसते घेऊ? मामी गाडी कुठं लावली?
त्या तिकडे लावले, ब्रेक नाही हा पण त्याला.
निघलं का लाल?
माहिती नको नको नको.
ह्याला ही लाल आहे का सांगा? ही केसरी निघलं, केसरी केसरी निघलंय, लाल पाहिजे होता आम्हाला.
केशरी आहे, लाल नाही निघलं, केशरी निघलं ते. लय असं लाल लाल भडक पाहिजे तर.
हीच खायचं फुट लाल होत नाही तर केसरी बोल.
इकडे चाकू द्या, इकडे चाकू द्या, इकडे चाकू बघू.
लय लाल वाटायचा उपयोग नाही.
आम्हाला गुलाबी पाहिजे तर.
हा ती लाल वाटायचं लोकांचं गुलाबी आपलायचं.
बरं चला आता मी,
हा, हो का इकडे बघा, आमचं काय म्हणतो.
आता मी लालू कलिंगड हुडकून कापणार आहे.
हा मी पैसे देणार नाही, तू हुडकून काढशील कापशील, पण मी पैसे देणार नाही, आता सांगायला लागले तुला, कळलं का?
2 मिनिटं थांबा.
हा, बिगर पैशाचा माल आहे कोणी ग?
बिगर पैशाचा माल आहे.
रील चालू आहे
बिगर, हा
जावा या.
युट्यूबला, युट्यूबला.
बिगर पैशाचा माल आहे, देणार का सांगा?
ए नको कापू आहे.
बिगर पैशाचा कसा येईल तसा येत नसतो.
कसा येईल नसतो ना येत, बरोबर आहे ह्यांचं पण, त्यांचं काय चुकतंय तेव्हा, कारण ह्यांना पण जावं लागतंय सकाळी. किती वाजता जाता?
पहाटे 4 वाजता.
4 वाजता जाताय, तिथनं माल आणायचा, दिवसभर विकायचा, उन्हात आणायचं, त्यातनं 4 पैसे भेटतेत, ते पण भेटतेत नाही भेटतेत कधी, हाय का नाही? कष्ट तर करावं लागणार आहे, बरोबर आहे का?
तुम्ही आहे की आमच्या पाठीशी ड्रायव्हर कुठं आहे?
बरोबर आहे ताई, चुकत नाही.
मला ड्रायव्हरच करा तुम्ही, मी ड्रायव्हरच आहे.
ड्रायव्हर नाव ठेवलंय आम्ही.
मी ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, हे पैसे घ्यायला.
आणि मी काय तुमचं राखण करायला? तुम्ही नुसतं राखण करायचं आम्हाला, ब्रेक दाबा म्हणायचं.
हा.
ए, ब्रेक दाबा आणि
आणि घेर टाका, कुठं टाका माहित नाही, पण घेर टाका म्हणायचं फक्त.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर चला आता मी घेते कलिंगड घेते, खरबूज घेते आणि
ते आमचं रोजचं कस्टमर आहे.
आणि आता इकडे बघा, मी इथं कलिंगड कापलेला आहे.
कस्टमर पण आहे, पण फ्रेंड पण चांगलं झालोय आम्ही, हाय का नाही? हा, अगं हे कलिंगड लागलंय कापायला.
इथं मी कलिंगड कापलेला आहे. आता ही कलिंगड लाल निघणार आहे ही कलिंगड.
लाल निघलंय का सांग पहिला.
मी बारक्यापणी बसणे धंद्यात आहे, मला या धंदे पूर्ण लेवल माहिती आहे.
हो यार, मोगलाच्या काळात लागशील हाय का नाही?
हा.
100 वर्ष झालं असेल तुला.
नाही.
आहा, वा वा.
दे इकडं.
तर चला ताई, द्या आम्हाला, आम्ही जातो घरी
हो.
जरा.
आणि दुसऱ्या वेळेस नेक्स्ट टाइम नंतर भेटू. ओके, चला मग, bye bye.
Bye bye.
Bye.
Bye bye.
I I driver, bye.